नव्या अभिमानाने डोलते, हिंदवी स्वराज्याची पताका नव्या अभिमानाने डोलते. लक्ष देऊन ऐका मी जिजाऊ बोलते, लक्ष देऊन ऐका मी जिजाऊ बोलते. संस्कारल्या जीवन ज्योती घडविले शिवछत्रपती, अन्यायाच्या जुलमात बुडाले सह्याद्रीचे कडे, अन्यायाच्या जुलमात बुडाले सह्याद्रीचे कडे. धनधान्याची रास तुडवी यौवनांचे घोडे, धनधान्याची रास तुडवी यौवनांचे घोडे.
कोणी काढलं ते? कोणाचा पेन होता?
रयतेमध्ये दुही माजली राहिला वेल न व्हावी. चला उठा चला उठा स्वातंत्र्याच्या घ्या मशाली, स्वाभिमानाची घे तलवार आणि कर या शत्रूवर मात, स्वाभिमानाची घे तलवार आणि कर या शत्रूवर मात.
आजवा.
तरच तुला होईल यश साक्षात्कार, तरच तुला होईल यश साक्षात्कार. इसवी सन 1598च्या सुमारास लखोजी जाधव व म्हाळसादेवी या कुलाभिमानी व महत्वाकांक्षी दानपट्ट्यांच्या पोटी माझा जिजाऊ जन्म झाला. यश, कीर्ती, अभिमान आणि मातृत्वाचं लेणं लाभलेल्या यदुवंशात सार्वभौमत्वाचा वारा अंग खांद्यावर घेणाऱ्या जाधव घराण्याचं सजत रक्त या भूमीवर माझे पहिले पाऊल पडले ते स्वराज्य निर्माण करण्यासाठीच. लखोजी जाधवांचं कारभार निशाण हाती धरलं, हत्तीवरून साखर वाटली, घरापुढे रांगोळ्या काढल्या, आनंदाला उधाण आलं आणि मोठ्या थाटानं माझं नाव जर ठेवलं. चार भावंडांच्या पाठीवर जन्माला आलेलं कन्यारत्न म्हणजे मी. जिजा म्हणजे जय आणि विजय जीवन जगण्यासाठी लागणार बाळकडू म्हणजे संस्कारांचा टिळा, स्वाभिमानाची तलवार, वर्तमान बदलण्याचे विचार, इतिहास घडवण्याची नजर आणि दुर्दम्य इच्छाशक्तीने स्वातंत्र्य मिळवण्याची मला माझ्या वडिलांनीच दिले. लहानपणी मी खोडकर होते. हत्ती पाहण्याचा, घोड्यांवर बसण्याचा हट्ट असायचा. राम रावणाच्या युद्धाच्या गोष्टी ऐकायला आवडायचे. परंतु इसवी सन 1605 हे वर्ष माझ्या आयुष्याला कलाटणी देणारे ठरले. याच वर्षी माझा शहाजीराजे भोसले यांच्याशी विवाह झाला. सुरुवातीला आईचा लग्नाला विरोध होता. ती म्हणायची, माझी जिया हटक्या कुळात देणार नाही. परंतु नंतर आईचे मत परिवर्तन होऊन लग्नाचा सोहळा आनंदाने पार पडला. संसाराला सुरुवात झाली खरी, पण माझे जीवन म्हणजे ऊन पावसाचा खेळ होता. घटके सुख तर घटके दुःख असे चालू होते. सतत संकटे, दुःख, कष्टाला सामोरे जावे लागत होते. असेच एकदा देवदर्शनाला जात असताना एक यौवन एका सुंदर स्त्रीला पळून नेत होता. ती स्त्री जीवनाच्या आकांताने सुटकेसाठी ओरडत होती, पण कोणीही तिला सोडवण्यासाठी पुढे आले नाही. जणू काही सर्वांनी पुरुषत्वच गहाण टाकले होते. या नराधमाच्या तावडीतून सोडवण्यासाठी सर्वजण हतबल झाले होते. तो प्रसंग पाहून माझे मन हेलावले, दुःखी झाले. तेव्हा मी मनाशी असा निश्चय केला की मी अशा पुत्राला जन्म देईल की योग्य प्रकारे घडवीन की तो या समस्त जातीचे रक्षण करेल आणि जो देवधर्म आणि स्त्रियांच्या अस्तित्वासाठी काळात म्हणून उभा आहे. यातच भर म्हणजे माझे जन्मदाते वडील आणि माझी चार भावंडे यांची निजामशहाने भर दरबारात हत्या केली. या घटनेत माझे पूर्ण मनच हेलावले होते. हा दुःखाचा डोंगर सहन करण्याचे सामर्थ्य माझ्यात उरले नव्हते. हा दुःखाचा डोंगर सहन करण्याचे सामर्थ्य माझ्यात उरले नव्हते. मरण आले तरी चालेल पण शरण जायचे नाही. मरण आले तरी चालेल पण शरण जायचे नाही. माझी ते अन्यायाला प्रतिकार करणारी वाघीण जागी झाली.
माझ्यातील अन्यायाला प्रतिकार करणारी वाघीण जागी झाली आणि पातशाहीला पालथा नशापुत्राला जन्म दे आणि पातशाहीला पालथा नशापुत्राला जन्म दे. अशी मी जिजाऊ, अशी मी जिजाऊ, अशी मी जिजाऊ. जाता जाता एवढेच सांगेन, जाता जाता एवढे सांगेन, जाधवांची कन्या भोसल्यांची सून, जाधवांची कन्या भोसल्यांची सून, शुभांची माता भाग्य कोणते अजून, शुभांची माता भाग्य कोणते अजून. थोर तुमचे कर्म जिजाऊ उपकार कधी न फिटणार, थोर तुमचे कर्म जिजाऊ उपकार कधी न मिटणार. चंद्र सूर्य असेपर्यंत नाव तुमचे कधी न मिटणार, चंद्र सूर्य असेपर्यंत नाव तुमचे कधी न मिटणार. मुजरा माझा माता जिजाऊंना घडविले त्यांनी शिवबांना, साक्षात होत्या त्या आई भवानी जन्म घेतला त्यांच्या पोटी शिवबांनी, साक्षात होत्या त्या आई भवानी जन्म घेतला त्यांच्या पोटी शिवबांनी. ना वाकायचे ना झुकायचे, ना वाकायचे ना झुकायचे, अन्यायावर पलटून वार करायचे, अन्यायावर पलटून वार करायचे. सन्मानाने जगायचे आणि सन्मानानेच मरायचे, सन्मानानेच जगायचे आणि सन्मानानेच मरायचे. इतिहास तू वळून पहा पाठीमागे जरा, इतिहास तू वळून पहा पाठीमागे जरा, करशील मस्तक जिजाऊंना मानाचा मुजरा, करशील मस्तक जिजाऊंना मानाचा मुजरा. धन्यवाद.